रायगडच्या रोहा तालुक्यातील सुतारवाडी नाक्यावर इथं द. ग. तटकरे माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं पहिली ते दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या वतीनं आम्लविरोधी दिवस म्हणून मोठी रॅली काढण्यात आली होती. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कोलाड पोलीस स्टेशनचे API Mohite sir व त्यांचे कर्मचारीही उपस्थित होते. रॅली सुतारवाडी शाळेपासून सुतारवाडी नाक्यापर्यंत मोठ्या घोषणांद्वारे काढण्यात आली. मुलांची घोषणा दारूबंद झाली पाहिजे अशा होत्या. त्याप्रमाणे हा दिवस फक्त आजच पाळला जातो की त्याच्या पुढे अंमलबजावणी होते की नाही, अशी चर्चा उपस्थित असलेले नागरिक करत होते. त्यामुळे कोलाड पोलिसांसमोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. त्याचबरोबर माजी तंटामुक्ती अध्यक्ष दत्ताराम मंचेकर, जामगाव पोलीस पाटील संजय मुमरे हेही उपस्थित होते. सचिन साळवी, मुख्य संपादक, Bharat News.